Welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आता लग्नाचं सीझन सुरू झालेलं आहे. लग्न समारंभ म्हटलं की महिलांचा आवडता विषय, कारण महिलांना नट्टाथट्टा तयारी आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे दागिने साडी नेसत असतो. आता लग्नामध्ये जितकं महत्त्वाची साडी आपण नेसतो त्यावरती साडीला शोभा यावी त्यासाठी आपण दागिने वेगवेगळ्या प्रकारचे परिधान करत असतो, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आपल्या शृंगाराच्या वस्तू असतात आणि त्याला अजून शोभा देण्यासाठी चिंचपेटी हे तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे. सध्या चिंचपेटीची फॅशन खूपच चालू आहे, खूप ट्रेंडमध्ये आहे. लग्न समारंभ असू द्या किंवा कुठलाही सांस्कृतिक प्रोग्राम असू द्या, त्यामध्ये साडी नेसल्यावरती त्यावरती जर तुम्ही हा दागिना, हा अलंकार घातलात तर तुमच्या साडीला आणि तुमच्या चेहऱ्याला वेगळंच लूक मिळणार आहे. आणि म्हणून मोत्यांची चिंचपेटी हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर सुंदर डिझाईन्स या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. सध्या लग्नाचं सीझन सुरू झालेलं आहे आणि लग्नाचं सीझन आता समोर संक्रांत येणार आहे. तसेच हळदी कुंकाला आपण एकमेकीकडे जात असतो, लग्न सोहळ्यामध्ये जात असतो आणि इतर कुठलेही सांस्कृतिक प्रोग्राम असू द्या, यामध्ये आपण ज्यावेळेस साडी घालतो त्यावेळेस आपल्या वाईब्स वेगळ्याच आपल्याला एक फील होतात. आणि त्यानंतर आपण साडी घातली की नुसतं साडी घातलं आणि बाकी दागिने घातले नाही तर त्याला देखील शोभा येत नाही. मग चिंचपेटी तुम्ही हा दागिना जर साडीवरती घातला तुम्हाला खूप सुंदर असं लुक पाहायला मिळेल. तर तुम्हाला जर जास्त दागिने घालायला आवडत नसेल तर तुम्ही फक्त हे एक या पद्धतीची चिंचपेटी घालू शकता. मोत्याची चिंचपेटी हे ज्यावेळेस आपण साडीवरती घालतो मग ती साडी कुठलीही असू द्या, त्या साडीवरती घातल्यानंतर त्या साडीला वेगळी शोभा येते. ही चिंचपेटी खूप सुंदर आणि रॉयल लुक आपल्याला देते. अशा पद्धतीने चिंचपेटी, संपूर्ण मोत्यांची चिंचपेटी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता हल्लीची संपूर्ण मोत्याच्या चिंचपेटीमध्ये वेगळं देखील कलाकृती केलेली असते. यामध्ये काही ठिकाणी मोती देखील लावलेले असतात तर काही ठिकाणी स्टोन असतात आणि वेगवेगळ्या रंगबिरंगी स्टोन असतात, त्याने देखील याला खूप सुंदर असं लुक दिसतं. तर तुम्ही या पद्धतीचं मोती आणि प्लस स्टोन लावलेला आहे या पद्धतीची चिंचपेटी देखील तुम्हाला खूप आकर्षक दिसेल, म्हणून तुम्ही हे देखील वापरू शकता. नुसतं सिंपल त्यामध्ये वरती येतात कानातले, तर हे कानातले देखील यावरती खूप शोभून दिसतात. तसेच ज्यांना अशी लांब चिंचपेटी आवडतं त्यांनी लांब मोत्यांची चिंचपेटी यामध्ये देखील खूप वेगवेगळ्या व्हेरायटीज आणि डिझाईन पाहायला मिळतात. यामध्ये देखील खूप सुंदर सुंदर काम केलेलं असतं, जेणेकरून याचं जे पेंडल असतं तर त्या पेंडलमध्ये मोती प्लस स्टोन असतात, तसेच वेगवेगळे डिझाईन्स असतात आणि यामध्ये एक लटकन देखील असतं. तर अशा पद्धतीचे देखील तुम्ही वापरू शकता. चोकर टाईप देखील या ठिकाणी पाहायला मिळेल. तर चिंचपेटीमध्ये, मोत्यांच्या चिंचपेटीमध्ये चोकर टाईप देखील तुम्हाला जर खूप सिम्पल लुक पाहिजे असेल तर चोकरसारखं देखील तुम्हाला तुम्ही इथे निवडू शकता. हे चोकर तुम्हाला खूप सुंदर, सिम्पल आणि रॉयल लुक दिसेल. ज्या मुली मुली देखील साडी घालतात तर मग मुलींना या प्रकारचे चोकर तुम्ही वापरले तर तुम्हाला छान लुक दिसेल. तर या पद्धतीने तुम्ही ह्या डिझाईन्स आहे जे चोकरमध्ये येतं, छोट्यामध्ये येतं आणि लाँग नेकलेसमध्ये देखील येतं. तर या पद्धतीची चिंचपेटी मोत्यांची, संपूर्ण मोत्यांची प्लस तर यामध्ये संपूर्ण मोत्यांची प्लस त्यामध्ये स्टोन, ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर, एलिगंट आणि क्लासी तुम्ही दिसाल. खूप स्टायलिश प्लस पारंपरिक लुक तुम्हाला पाहायला मिळेल आणि खूप जण तुम्हाला विचारतील की हे कुठून घेतलेलं आहे, तर असं तुम्हाला कमेंट्स देखील मिळतील. तर नक्की ही चिंचपेटी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्हाला खूप छान आणि आकर्षक बनवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ आणि असेच फॅशन ट्रेंड पाहण्यासाठी माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कुठलेही ट्रेंडिंग फॅशनचे व्हिडिओ टाकले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. भेटूया दुसऱ्या अशाच फॅशन ट्रिकसोबत, तोपर्यंत बाय बाय.